काल मी पोराला शाळेत आणायला गेली होती, तर जाताना मला एक मावशी भेटल्या. आता त्या मावशीची माझी काय ओळख नाही पाळख नाही, तरी पण मी त्यांना मावशी का म्हणते, तर त्या माझ्या आईच्या वयाच्या होत्या. तर त्या आपल्या त्या एका कट्ट्यावरती बसल्या होत्या. त्यांनी जसं मला बघितलं तसं त्या म्हणल्या की बाळा मला एवढा फोन लावून देते का गं? मग मी त्यांच्याजवळ गेले, त्यांनी त्यांच्या पिशवीतला मोबाईल त्यांचा जो बटनाचा होता तो तो काढला आणि माझ्याकडे दिला आणि नाव सांगितलं की ह्या नंबरावरती मला फोन लावून दे. मग मी लावून दिला बरं का त्या मावशींना तो फोन. एक वेळा फोन लावला, दोन वेळा लावला, तीन वेळा लावला, तरी पण काय फोन उचलला गेला नाही. मग मी त्या मावशीला म्हणलं, अहो मावशी रिंग वाजती पण काय फोन उचला ना. मग त्या मावशीच्या डोळ्यातनी अक्षरशः पाणी आलं. पाणी आल्यावरती मला कुठंतरी एवढं वाईट वाटलं त्यांच्याकडे बघून, कारण त्यांची अशी अवस्था होती ना की लय असा म्हणजे अवतार झाला होता केसांचा, साडीचा, अजून दोन तीन पिशव्या म्हणजे कपड्यांनी भरलेल्या होत्या. कदाचित मला असं वाटलं की ह्यांची काहीतरी भांडणं बिंडणं झालेली आहेत घरात आणि ह्या मावशी निघून आलेल्या आहेत, माझ्या मनामध्ये असं वाटलं आणि म्हणून त्या रडत्यात, म्हणजे मला असं वाटलं. पण मी काय त्यांना विचारलं नाही. मग त्या रडता रडता मला अशा म्हणायला लागल्या की ह्या जगामध्ये ना कोणच कुणाचं नसतं, कुणाची पोरं आणि कुणाची बाळं, आपण जन्म देऊन पोरं आपली बायका आल्या की आपली नसत्यात, अशा देखील म्हणायला लागल्या. मग मी त्यांना विचारलं की काय झालं मावशी? तर त्या मावशी म्हणल्या, बाळा आम्हाला चार मुलं येत, दोन मुली आणि दोन मुलं. तर मुली ते आपल्या नांदायला आहे त्यांच्या घरी आणि दोन्ही पण मुलांची लग्न झालेली आहेत आणि दोन वर्ष झालं मालक वारल्यात माझं. तर मालक माझं कामाला होतं सर्व्हिसला, तर मालक वारल्यावरती त्यांचा सर्व्हिसचा जे पैसे आहेत ते मला भेटलं होतं. मग पैसे भेटल्यावरती मी दोन मुलांना ते पैसे वाटून दिलं, की अर्धा अर्धा वाटून दिलं, मुलींना नाही दिलं, दोन्ही मुलांनाच वाटून दिलं. तर दोन्ही मुलांनी त्यांची त्यांची घरं घेतली तर आणि घरं घेतली तर म्हणजे लग्न यावा सगळं जिथल्या तिथं म्हणजे रांकी लागलं होतं, मुली त्यांच्या घरी, मुलं व्यवस्थित रांकी लागली होती. पण झालं असं, सुना जी भेटल्या ती गोड्याच्या चालीच्या भेटल्यात.
आणि सुना मला एवढूशा पण दिकू खवत नाहीत. म्हणजे काही गोष्टी अशा सांगितल्या ना त्या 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 मावशींनी मला की ते ऐकून मला इतकं म्हणजे इतकं वाईट वाटत होतं की माणसामधली माणुसकी कुठं हरवलेली हेच काय कळाना एवढं. आणि त्या मावशीच्या डोळ्यामधलं पाणी बिल हे सगळं सांगताना बिलकुलही थांबत नव्हतं. तर कुठंतरी त्या मावशींच्या बोलण्यामध्ये म्हणजे खरापणा होता असं पण मला वाटलं. आणि सुना काय काय जाच करत्यात सगळं काय सांगितलं त्या मावशींनी. बरं सुनांचं जाऊ द्या मुरद्या, मी म्हणते सुना तर काय बाहेरून आलेल्या असतात, पण मुलांना तरी कशी बरं आईची किंमत नाही की आपल्या आईनी आपल्यासाठी किती काय काय केलेलं असतं हे देखील कशी बरं मुलांना किंमत नाही आजकालच्या. ते म्हणजे त्या मावशींचं एवढी कहाणी ऐकून मनाला एवढं कुठंतरी म्हणजे इतकं वाईट वाटत होतं, अक्षरशः माझं सुद्धा डोळं भरून आलं होतं. त्या सांगत होत्या आणि माझं मला सुद्धा रडायला येत होतं, एवढं वाईट वाटत होतं. बरं सुनानी काहीतरी त्यांना घरातनी बाहेर हाकलून दिलं होतं. तर मी त्यांना असं म्हणलं की ह्या सुनानी दिलं तर दुसऱ्या सुनक जायचं ना. तर म्हणली दोन्ही पण सुना तसले आहेत की असं आहे त्यांचं की ह्या लेकाने ह्यो नाही सांभाळत तर मी तरी कशाला सांभाळू. म्हणजे दोघं पण आता अशी म्हणतात की त्याच्याकडं चार दिवस राहिलं की ह्याच्याकडं आलं की ह्या दोन दिवस कवाय ना कसं तरी कटतो की झाली ह्या सुनाची किरकिर पाठीमागं म्हणली. मग सोन्याचा घास असला घास तर मला कधी नसतोयच म्हणली जेवायला कसलं पण, म्हणजे सुन स्वतःला चांगल्या तेलातल्या ह्याच्या चपात्या करती आणि मला अशा म्हणजे जाडच्या जाड आणि कशा तरी सु सुक्या मुक्या म्हणजे म्हणजे कसं देत असेल ती मावशीनी म्हणजे थोडक्यात मला सांगितलं बरं का. पण ते मला पण तुम्हाला सांगायला कसं तरी वाटतंय की इतकं जेवण पण आपण चांगलं खायचं आणि एखाद्या माणसाला कुत्र्या म्हणजे कुत्र्याला सुद्धा आपल्या घरात पाळलेला कुत्रा असतं त्याला सुद्धा आपण चांगलं जेवण देतो, पण त्या मावशीला जेवण सुद्धा लेकाच्या घरामध्ये चांगलं भेटत नाही. म्हणजे हे ऐकून किती म्हणजे म्हणजे हे ऐकूनच माणसाला किती वाईट वाटतं ह्या सगळ्या सगळं ऐकून. तर मी काय म्हणलं त्या मावशीला की तुम्ही पहिलं तर तुम्ही चुकलेला आहे, तर आता कसं काय चुकलेलं. बरंच त्या मावशी बोलल्या बरं का, मला पण शाळेत जायला टाइम होता त्यामुळं पण मी त्यांना त्यांच्यापाशी बसले आणि जरी मला उशीर झाला असताना तरी पण चाललं असतं पोरांना आणायला का, तर मला त्या मावशीचं सगळं काय ऐकू ऐकूच वाटत होतं आणि मनाला कुठंतरी त्या सांगत होत्या ना तर ते सगळं ऐकून घेऊन असं मनाला वाईट वाटत होतं ना. म्हणजे माझ्या जागेवर कुणी जरी असतं ना तरी त्याला तेच वाईट वाटलं, तेवढंच वाईट वाटलं असतं जेवढं मला वाटलं काल. आणि मग मी काय म्हणलं की तुम्ही चुकलाय, तर त्या मावशी म्हणल्या मी कशी काय चुकली, तर तुम्ही ज्या वेळेस तुमच्या नवऱ्याचं पैसे भेटलं होतं बरोबर का, तर त्यावेळेस तुम्ही मुलांना नाही द्यायचं, तुम्ही तुमच्या हिमतीने घर बांधा म्हणायचं, किंवा तुम्ही तुमच्या हिमतीने तुम्हाला काय तुमचं स्वप्न स्वप्न तुमची सत्यात उतरवायचे ते तुमच्या तुमच्या हिमतीवरती करा. मी तुम्हाला एक सुद्धा रुपया देणार नाही. जे बी काही पैसे भेटलं होतं ते बँकेमध्ये टाकलं असतं किंवा असं म्हणजे चांगल्या ठिकाणी गुंतवलं असतं की आणि काही पण कुठं पण काही तुमच्यासाठी काही पण घेऊन म्हणजे जागा म्हणा किंवा घर म्हणा स्वतःसाठी आणि स्वतःच्या नावावरती केलं असतं तर पोरं आज तुमच्या पायापाशी असती. पण तुम्ही चुकी काय केली की पैसे आलं होतं, चला बाबा आपलीच पोरं आहेत आपल्याला काय फसवणार आहेत का म्हणून सगळं पैसे त्या पोरांना दिलं आणि आता तुम्हाला तुम्ही असं वाऱ्या वाऱ्या फिरताया. आणि हे देखील म्हण म्हणले त्या मावशी म्हणल्या पुरी पण मला हेच म्हणतात. मग म्हणलं पुरी सुद्धा तुम्हाला हेच म्हणत्याल त्यांच्या पुरीनं मी म्हणलं मग आता पोरीने तरी ह्या सगळ्यामध्ये दखल घेतली पाहिजे ना की भावांना बोललं पाहिजे ना. पण पुरी प आता तर त्या काय म्हणल्या मला मावशी, पुरी मला असं म्हणतात की ज्यावेळेस पैसे भेटलं होतं तर त्यावेळेस त्या पुरी म्हणल्या आम्हाला नको देऊस, पण तू तुझ्या नावावरती ठेवायला पाहिजे होतंस ते पैसे, आम्हाला एक रुपया सुद्धा नको तुझा, पण पोरांना कशाला म्हणजे भावांना तरी कशाला दिलंस ना पैसे. म्हणजे त्या पोरींचं पण थोडक्यात बरोबर पण होतं की पोरी पण ज्या नांदायला असत्यात, आता आपल्यावरून पण आपण उदाहरण घेऊ शकतोय, सगळ्यांचं नवरं सारखं नसत्यात ना की जावई काय म्हणतात मुली मुलगी मग आपली असती, पण जावई जावयाची जात आपली असती का? जावई काय म्हणतात तुझं भाव भाव असून मी कसं सांभाळू तुझ्या आईला, हे असं म्हणू शकतात ना जावई. कुठलं झालं जावई तरी एखादा दहा एखादा चांगला असतो या, नाही तर सगळं जावई काय सारखं असतात का, नसतात ना. मग मी म्हणलं पुरी तरी कशा काय तुम्हाला. मग त्या मावशी आहे ना पोरगी फोन उचलला ना म्हणून त्या मावशीला वाईट पण वाटत होतं, पण पोरगी का फोन उचलत नव्हती की पुरीची माया आहे, पुरीला पुरी कुठलीही पोरगी अशी जगामध्ये कुठलीच पोरगी नाही की आईची आई बापाची तिला माया येणार नाही, तिला माया असेलच मुलीला मुलीला का तर प्रत्येक आई बापाची मुलींना लय माया असती या, लय म्हणजे लय माया असती, पण त्यांना कुठंतरी थोडासा राग असणार आहे का तर ज्यावेळेस पैसे भेटलं त्यावेळेस आम्ही जे सांगत होतो तू ते केलं नाहीस आणि तू भावांना दिलं सगळं पैसे ना, आता भाव तुला लाथाने पण पाणी द्यायला. तर मग कुठंतरी पुरींचं पण योग्य होतं. आणि आता मला त्या मावशी म्हटल्या की मी आता काय करू काय कळत नाही काय करू ती, तर मी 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 तर म्हणलं मी तर काय सांगणार आहे तुम्हाला मावशी, तुम्ही पहिल्या चुकलेला आहे, आता जा पुरींकड, पुरी बघा काय सल्ला देत्यात, तुमच्या त्या रक्तामासातल्या आहेत काय पुरी सल्ला देत्याल त्या तुम्ही तुम्ही ऐका, तुम्हाला घर माहिती आहे. त्या म्हटल्या घर माहिती आहे मला मुलीचं, तिथंच होतं कुठंतरी घर शाळेच्या म्हणजे आसपासच कुठेतरी होतं त्या मुलीचं घर. तर म्हणल्या म्हणलं घरी जा त्या मुलीच्या शांततेने, आपली मुलगी काय सांगल, आपली मुलगी आहे ना आपल्याला कधीही धोका देऊ शकत नाही, मुलगी काय सांगल ते तुम्ही ऐका म्हणलं. आणि मावशी अशा पण म्हणल्या बरं का त्या की मी कंप्लेंट करते, तर म्हणलं मावशी कंप्लेंट आणि हे करून आता काय फायदा नाही ना, तुमच्या हातचं आहे ते सुद्धा गेलं आणि कशाला कंप्लेंट. तर म्हणली कंप्लेंट ह्यासाठी करते त्या पोरांवरती की मला सांभाळत नाहीत, मग माझं पैसे त्यांनी परत द्यावं, मी माझ्या आश्रममध्ये जाऊन राहील. तर म्हणलं मुलींचा सल्ला घ्या आता आणि मुलींच्या सल्ल्यानुसार तुम्ही म्हणलं मावशी हे करा. म्हणजे मुली ज्या सांगतात त्या तुमचं तुम्ही आता त्यांना राग ते का असेल तर एक चुकलं म्हणून जरी आपण त्यांना जन्म दिला असेल तर चुकलं म्हणून मुलींना चुकलं म्हणून त्यांच्याकडून सल्ला घ्या म्हणून की तुमच्याकडून चुकी झालेली आहे की सगळं पैसे मुलांच्या हवाले. बरं करायचं पण काय नाही, पण मुलं पण त्या चालीची पाहिजेत ना. बायका आल्या की अशी बिथरत्यात पोरं, काय करावं या आजकालच्या पिढीला काय झालंय हेच काय कळत नाही की आई बापांनी काय केलेलं असतं या आपल्यासाठी, ही पोरं आजकालची विसरून जातात बायका आल्यावरती. काही जण बरं का, सगळ्यांना मी काय म्हणत नाही, काही माणसं एवढी चांगली असतात ना की आई बापांची इतकी सेवा करतात ना, तर देवा देवा देवळात जाऊन देवाचं पाय धरण्यापेक्षा मी तर म्हणते आईबापांचं तुम्ही पाय धरा, त्याच्यामध्ये देव खुश होईल की बाबा तुमच्या घरातच देव असून तुम्ही देवात जाऊन देवाच्या जाऊन पाया पडताय आणि मनामध्ये तुम्ही घरातल्या आई वडिलांना लाथाने पाणी पा पाजताय, मग तुम्हाला हे पुण्य कसं काय देऊ येणार आहे? अजिबात तुम्हाला पुण्य कसल्याच ह्याने पुण्य भेटणार नाही. आईबापच आपलं खरं देव असतात ज्यांनी आपल्याला हे जग दाखवलेलं असतं या. आणि अजून एक ते मावशी शेवटला इतक्या डसा डसा रडल्या, मी त्यांच्या नात्याची नाही गोत्याची नाही ओळख नाही पाळख नाही काहीच नाही, मी तुम्हाला सांगितलेलं आहे पहिलंच, तर काहीच नाही. पण त्या मावशी माझ्या खांद्यावरती डोकं ठेवून अजून एकदा का रडल्या माहितीये का, की म्हणल्या बाळा नवरा हा इतका आपल्यासाठी महत्वाचा असतो की मला हे ना शनोशनी माझ्या नवऱ्याचं देण येते आता शनोशनी, की नवऱ्याला आहे ना कधीही माणसाने दुखवावं नाही आणि ना कुणाची पोरण कुणाची बा बाळ कोणच नसते म्हणली, कुणाचं नवरा जे असतोय ना तो नवरा एखाद दिवशी तरी आपल्याला म्हणतोय म्हणल की तू जेवलीस का म्हणून. नवरा आहे, नवरा हा नवरा असतोय आणि माझा नवरा जात असता तर मला हे दिवस आलं नसतं. आणि माझ्या नवऱ्याने मला म्हणजे दिवस रात्र एक करून मेहनतीचं पैसे होतं त्याचं, आणि त्याला कुठं माहिती होतं की पोरं हिला अशी करणार आहेत. तर म्हणली मला असं वाटतंय की माझ्या नवऱ्याच्या आधी मी मेले असते तर बरं झालं असतं, एवढ्या देखील त्या मावशी म्हणल्या. खरंच माणसाचं जिंदगी म्हणजे ते एक वेळा असं पण वाटलं की जीवनामध्ये जर नवरा आपला नवरा नसला तर जीवनात म्हणजे पोरं आहेत ना त्यांच्या ती नादामध्ये असतात, जर त्यांना बा लग्न की झालं ना की त्यांच्या ती नादामध्ये असतात, पण आपल्याला आहे ना आपला नवरा नसला ना की आपल्याला शनोशनी त्यावेळेस म्हणजे आपल्याला ध्यान येतं बरं का नवऱ्याचं, की जे उदाहरणार्थ त्या मावशीचं तुम्हाला उदाहरण सांगितलेलं आहे. तर खूप बघा अशा काय घटना की मनाला वाईट वाटण्यासारख्या बघा ह्या अशा वाईट, म्हणजे मला इतकं काल लय वाईट वाटलं, मी म्हणलं व्हिडिओद्वारे हे तुम्हाला सांगणं गरजेचंच आहे. तर तुम्हाला कसं वाटतं या अशा पोरांबद्दल, काय केलं पाहिजे अशा पोरांना, तर नक्की मला कमेंटद्वारे सांगा. चला एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते, पुन्हा भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.